आता फायनली आम्ही सकाळी पोहोचलो आहोत oslo. आता
आपलं बॉलिवूड जे सॉन्ग आहे बादशाह पिक्चरमधलं, ते सॉन्ग इथे शूट झालेलं आहे.
ओपेरा हाऊस, osloचं ओपेरा हाऊस जे बघायला सगळे टुरिस्ट लोक इथं आवर्जून येतात.
तर सगळ्यात मेन म्हणजे मला आवडलेली गोष्ट म्हणजे कांदा भजी इकडे आहे. मिसेस चॅटर्जी वर्सेस Norway, तर तो मूवी आहे ना इथे Norwayमधला कन्सेप्ट होता तो, खरं तर राणी मुखर्जीचा मूवी होता.
हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Swedenमध्ये आणि Swedenमधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि Visiting places videos मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आपली ही जी शिप आहे तिथून आपण आलो होतो आणि आता फायनली आम्ही सकाळी पोहोचलो आहोत osloमध्ये. आता छान आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करणार. खरं तर आम्ही बघतो Indian हॉटेलमध्ये वगैरे जाणार, जेवणार आणि त्याच्या आधी खरं तर साईट सीइंग वगैरे करणार आहोत. अशा बस पण आहेत इथे साईट सीइंगच्या, जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही साईट सीइंग बसनी पण करू शकता. सगळी सिटी ती फिरवते छान प्रकारे. पण आम्ही ती बस घेणार नाहीये. ऑलरेडी आम्हाला माहिती आहे की कुठे कुठे जायचंय, काय काय बघायचं आहे. सो त्याच्यामुळे मग आम्ही आमचंच जाणार आहे. आणि बघूया, चला आता पटकन साईट सीइंग करून घेऊया आणि तुम्हाला सुद्धा सगळं दाखवणार आहे. आणि विहिकाचा लुक बघा आजचा किती छान आहे, हो ना विहिका? <laughs> सो चला, आणि हा आहे विक्रांतचा लुक, इकडे बघा. <laughs> आणि हा आहे माझा आजचा लुक. विक्रांतचा आणि विहिकाचा दाखवला होता. सो मी म्हटलं की माझा सुद्धा लुक आज तुम्हाला दाखवावा. तर असा आहे माझा आजचा लुक मस्त. आणि आता छान आम्ही मस्त Oslo फिरणार आहोत आणि सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण क्रूज मधून उतरलेलो आहोत आणि आता जाणार आहोत ओपेरा हाऊसला आणि ही आहे आपली क्रूज. सो चला, सो हे आहे इथलं ओपेरा हाऊस, osloचं ओपेरा हाऊस जे बघायला सगळे टुरिस्ट लोक इथं आवर्जून येतात आणि हे खूप जास्त बघण्यासारखं आहे. आणि ना भरपूर लोक जाताना पण दिसत आहेत नाही का, वर एकदम उंच असं आहे जायचंय. आणि बघूया आता आपण जवळ जाऊन पण बघूया, पण आता मी म्हटलं की लांबनं पण तुम्हाला व्ह्यू दाखवावा की इथून ओपेरा हाऊस कसं दिसतं आणि नंतर आपण जवळ पण जाणार आहोत, है ना. आणि याचं आर्किटेक्चर पण आहे ना, इथून बघतानाच एवढं सुंदर दिसतंय ना, एकदम भारी दिसतंय.
आपण पोहोचलो आहोत ओपेरा हाऊसच्या इथे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी बिल्डिंग आहे, किती सुंदर आर्किटेक्चर केलेलं आहे, पूर्णपणे काचेची एकदम पूर्ण बिल्डिंग आहे. आणि इकडून आता पूर्ण मार्बलचा असा रॅम्प आहे जो तिथून आपण जाणार आहोत. अगदी वरपर्यंत आपण जाऊ शकतो, तिथपर्यंत लोक जात आहेत. प्लस टेरेसवर सुद्धा लोक तिकडे तुम्हाला दिसत असतील. सो मी झूम करून दाखवते.
फुल टेरेसवर जात आहेत आणि टेरेसवरून पूर्ण हा व्ह्यू त्यांना बघायला मिळतोय. मस्त एन्जॉय करतायत हा व्ह्यू ते वरून, टॉप व्ह्यूनी एकदम. आणि एका साईडला ओपेरा हाऊस आहे आणि एका साईडला इकडे सी आहे आणि इकडे क्रूज आहेत थांबलेल्या भरपूर साऱ्या आणि अजून एक येतीये बघा क्रूज. सो चला, आता आम्ही पण चाललेलो आहोत आणि विहिका बघा इथं किती मस्ती करते. सो ओपेरा हाऊस बघितल्यानंतर आता आम्ही इथल्या स्ट्रीटवरून चाललेलो आहोत ओस्लोच्या. सो इतक्या भारी स्ट्रीट आहेत ना, बिल्डिंग्स वगैरे इतक्या हिस्टॉरिकल पद्धतीने बांधलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे मागे पूर्ण डिझाईन्स वगैरे सगळे एकदम हिस्टॉरिकल आहेत आणि बघायला एवढं सुंदर वाटतंय ना. अजिबात कुठे कचरा नाही काय नाही, एकदम छान क्लीन आहेत रोडसुद्धा आणि मस्त मस्त वाटतंय फिरताना एकदम, नाही का, हॅपनिंग वाटतं एकदम. आणि भरपूर लोक आलेली आहेत फिरण्यासाठी वगैरे. तर चला, आता ही स्ट्रीट वगैरे तर फिरणारच आहोत, पण आता आम्ही चाललेलो आहोत
लंच.
लंच करायला आणि लंच आज आम्ही Indian रेस्टॉरंटमध्ये करणार आहोत. सो ओस्लोमधलं Indian रेस्टॉरंट कसं आहे, कुठलं आहे, हे मी तिकडे गेल्यावर सांगेलच तुम्हाला. सो चला. सो आता आम्ही इथे आलेलो आहोत Indian रेस्टॉरंटमध्ये, ज्याचं नाव आहे जयपूर Indian रेस्टॉरंट. आणि इथे ना बुफे सिस्टीम आहे. सो तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेजचे भरपूर सारे प्रकार मिळतात आणि आता आम्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही असं घेतलेलं आहे. तर सगळ्यात मेन म्हणजे मला आवडलेली गोष्ट म्हणजे कांदा भजी. इकडे आहे चिकन तंदुरी राईस आहे, चिकनची हां, करी आहे, चिकन करी.
ग्रेव्ही.
इथे पोटॅटो, पालक पोटॅटो आहे, इथे मिक्स व्हेज आहे आणि डेझर्टमध्ये खीर आहे, आपली शेवयाची खीर. सो खूप छान असा आजचं लंच आहे खरं तर आमचं प्रॉपर Indian. आणि आम्ही मागवलेलं आहे याच्याबरोबरच रोटी. सो रोटी तुम्हाला एक्स्ट्रा घ्यावी लागते. तर आता रोटी आम्ही घेतलेली आहे आणि विक्रांतनी नान घेतलेले, बरोबर, नान घेतलेलं आहे, ते येईलच आता आणि मग आपण लंच स्टार्ट करूया.
तर आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि मस्त इथे स्ट्रीट जे आहे ना, ही शॉपिंग स्ट्रीट आहे. शॉपिंग स्ट्रीटवर एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे ना आज. तर चला, आणि आहे ना आज खरं तर आपण आता इथून जाणार आहोत रॉयल पॅलेस बघण्यासाठी. सो तुम्हाला दिसत असेल एकदम समोरच आहे हे व्हाईट कलरचं, सो ते आहे रॉयल पॅलेस आणि आता आपण जवळ जाऊन सुद्धा बघूया. तर चला. हो, फ्लॉवर्स बघा ना किती छान लावलेत.
तर तुम्हाला इथे खूप मोठा असा स्टॅच्यू दिसत असेल, टायगरचा स्टॅच्यू. आणि ह्या टायगरच्या स्टॅच्यूचं वैशिष्ट्य असं आहे की Oslo ला सिटी ऑफ टायगर्स म्हणून ओळखलं जातं. आणि याचं कारण असं की जसा टायगर शांत, थंड आणि तितकाच व्हायलेंट आणि तितकाच भयानक असतो, तशीच ही सिटीसुद्धा आहे, तितकीच डेंजर आहे पण तितकीच शांतसुद्धा आहे. आणि हा स्टॅच्यू पूर्णपणे ब्रॉन्झमध्ये बनवलेला आहे, त्याच्यामुळे तो दिसायला पण खूप असा भव्य आणि डेंजरस दिसतो खरं तर. आणि हे सुद्धा एक खूप छान असं अट्रॅक्शन आहे तिकडे Oslo मध्ये बघण्यासाठी.
सो आता सिटी सगळी फिरून झालेली आहे, तुम्हाला मी तसं दाखवलंच. आणि आता आम्ही आलो आहोत आमच्या हॉटेलच्या रूमवर, म्हणजे जात आहोत खरं तर. आणि तुम्हाला मी दाखवते की आम्ही कुठलं हॉटेल बुक केलेलं आहे Oslo मधलं. सो माझ्या मागे तुम्ही हे जे बघत आहात ना, तर हे आहे आपलं हॉटेल सिटी बॉक्स म्हणून. आणि तुम्हाला आता मी आतमध्ये पण जाऊन दाखवते आणि आमची रूम वगैरे सगळं दाखवते की हॉटेल कसं आहे. बाहेरून तर आर्किटेक्चर खूप सुंदर आहे, एकदम ओल्ड हिस्टॉरिकल बिल्डिंगसारखं वाटतंय नाही का? <laughs> सो चला आता जाऊया आपण आतमध्ये आणि नंतर बोलते तुमच्याशी.
सो हे असं दिसतं आपलं हॉटेल बाहेरून आणि तुम्ही बघू शकता टिपिकल युरोपियन ओल्ड ज्या स्ट्रक्चर्स असतात, ओल्ड जे आर्किटेक्चर असतं तसं बनवलेलं आहे. बाहेरूनच तुम्ही बघत असेल बाकीच्या बिल्डिंग्स आणि ही हॉटेलची बिल्डिंग किती वेगळी दिसते आणि किती युनिक अशी दिसतीये. सो आपलं हॉटेल बाहेरून बघताना तर खूप छानच होतं, आता आतमधून सुद्धा दाखवते.
हे आहे आपलं इथलं हॉटेल. विक्रांत चेक इन करतायत आणि आहे ना आपल्या हॉटेलच्या बाहेरच इथे तुम्ही बघू शकता ट्रॅम्प आहे. इकडे भरपूर साऱ्या ट्रॅम्प आम्हाला जाताना दिसल्या. प्लस अशा ट्रॅम्प्स आहेत ना ज्या जिथून ज्या रोडवरून गाड्यासुद्धा जातात, कारसुद्धा जातात आणि ट्रॅम्पसुद्धा जातात. सो इथे बघू शकता ही आहे ट्रॅम्प. सो ही आहे आपली रूम 210 आणि <laughs> वा मस्त, एकदम छान अशी रूम आहे आणि एकदम छान मस्त कोझी एकदम रूम आहे आपण म्हणू शकतो. आणि आहे ना रूमच्या बाहेरचा व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवते मी.
सो हा आहे आपल्या रूमच्या बाहेरचा एरिया.
The next day.
Morning. आज आहे Oslo मधला आपला सेकंड डे आणि आज आहे खरं तर आपल्या हॉटेलचं चेकआउट. तर आता आम्ही चेकआउट करायला निघालेलो आहोत. सकाळचे वाजलेले आहेत 10. तर सगळं हॉटेल वगैरे पण मी तुम्हाला बाहेरून दाखवते, आतून दाखवते खरं तर, की काल दाखवायचंच राहिलं होतं. सो मग मी म्हटलं की ठीक आहे चला आत्ता दाखवते तुम्हाला हॉटेल. आणि आज खरं तर आम्ही जाणार आहोत इथली सिटी फिरण्यासाठी. अजून एक पार्क आहे, सो तिकडे जायचं आहे आज. आणि त्या पार्कची खासियत अशी आहे की तिकडे आपल्या बॉलिवूड एका सॉन्गचं शूटिंग झालेलं आहे. तर ते कुठलं सॉन्ग आहे हे मी तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगेलच, तुम्हाला दाखवेल सुद्धा व्हिडिओमध्ये. सो चला आता आपण जाऊया आणि चेकआउटसुद्धा करायचं आहे. तर त्याच्या आधी मी तुम्हाला इथला हॉटेल दाखवते. तो असं आहे इथलं हॉटेल, मस्त सिटिंग एरिया वगैरे खूप सुंदर केलेला आहे त्यांनी. इंटेरियर खूप छान केलेला आहे. सिलिंग वगैरे, लाईट्स आणि इतक्या सुंदर वॉर्म लाईट्स आहेत ना सगळीकडे. त्यानंतर इकडे रेस्टॉरंट आहे त्यांचंच. विक्रांत आणि विहिका इथे रेडी झालेले आहेत. <laughs> चला, केलं का चेकआउट?
हा, केलंय, नुसतं कार्ड
झालं
हम्म.
एक्झिट. चलो. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 10 आणि रस्त्यावर बघा कोणीच नाही आहे अजून. यांची पहाटे वाटतं अजून. <laughs> पहाटे कसं असतं आपल्याकडे, रस्त्यावर जास्त कोणी नसतं तसं. आणि आता आम्ही चाललो आहोत ब्रेकफास्ट करण्यासाठी. आणि आजचं वातावरण सांगायचं झालं ना तर खूप ढगाळ आहे. रात्री पाऊस पडून गेला मला वाटतं खूप जास्त, त्याच्यामुळे रस्ते पण एकदम ओले वगैरे आहेत.
हो.
<laughs> तर आता आम्ही इथे मॅगडीमध्ये छान ब्रेकफास्ट करायला आलेलो आहोत आणि विक्रांत घेऊन आलेले आहेत ब्रेकफास्टसाठी सगळं. <laughs> तर चला आपण छान ब्रेकफास्ट करून घेऊया आधी. आणि तुम्हाला आठवत असेल की नाही माहीत नाही, मूवी तो मिसेस चॅटर्जी वर्सेस Norway. तर तो मूवी आहे ना इथे Norway मधला कन्सेप्ट होता तो खरं तर. राणी मुखर्जीचा मूवी होता आणि त्याच्यामध्ये खरं तर ती स्टोरी अशी होती की लहान मुलांना जर आई वडील ओरडत असतील किंवा जबरदस्ती करत असतील किंवा स्वतःच्या हाताने खाऊ घालत असतील तर इकडे लगेचच लहान मुलांना उचलून नेतात आणि त्यांच्या इथे ठेवतात, जेणेकरून ते त्यांचा सांभाळ व्यवस्थित करतील. त्यांना असं वाटतं की हे आईवडील यांच्या मुलांचा सांभाळ व्यवस्थित करत नाही आहेत म्हणून ते त्यांना घेऊन जातात. म्हणजे अगदी रियालिटी त्यांनी दाखवलेली आहे आणि तो मूवी खरंच बघताना अक्षरशः रडायला येतं. सो तो मूवी खरंच तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आणि तो मूवी इथे शूट झालेला आहे आणि इथली स्टोरी आहे बेसिकली ही. सो चला आता पटकन आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो आणि नंतर मग बोलते तुमच्याशी.
तो आपण त्या पार्कमध्ये जाणारच आहोत आत्ता आणि जाता जाताना रस्त्यातच मला एक छोटीशी अशी लायब्ररी दिसली, बुक लायब्ररी. तर इकडे कसं असतं माहिती आहे का, इकडे अशा ओपन लायब्ररीज आत्ता मला दिसलेली आहे आणि इथे सगळ्या गोष्टी अशा फ्रीमध्ये ठेवलेल्या आहेत. सगळी पुस्तकं तुम्हाला जी पाहिजे ते पुस्तक घ्यायचं, वाचायचं आणि वाचून झाल्यानंतर परत इथे आणून ठेवायचं. मग परत दुसऱ्या कोणाला ते बुक पाहिजे असेल तर दुसरे घेऊन जाऊ शकतात. म्हणजे किती छान आहे ना ही सिस्टीम. सो आता आम्ही ह्या पार्कमध्ये आलेलो आहोत आणि ह्या पार्कची खासियत अशी आहे की इथे ना सगळे हे स्टॅच्यूज बघण्यासाठी येतात. तुम्हाला दिसत असतील हे सगळे माझ्या मागचे स्टॅच्यूज आणि इथे भरपूर सारी गर्दी आहे. तुम्ही बघू शकता सगळे टुरिस्ट लोक इथे हे आर्ट बघण्यासाठी आलेले आहेत. खरं तर इथले हे जे आर्ट ज्यांनी बनवलेलं आहे ना ते इथले Oslo आणि म्हणजे Norway मधलेच खूप फेमस असे आर्टिस्ट आहेत, त्यांनी बनवलेलं आहे हे इतकं मोठं आणि भव्य असं आर्ट. तुम्ही बघू शकता खूप मोठा असा स्टॅच्यू आहे आणि तुम्हाला मी असं जवळून सुद्धा दाखवते की कसं आहे काय आहे. सगळे लोक इथे बघण्यासाठी आले, सगळे फोटोज वगैरे क्लिक करतायत इथे. सो छान आहे आणि आजूबाजूचा परिसर पण एवढा सुंदर आहे ना, मस्त मोठा मोकळा असा आहे. इकडे आहे असा आणि खाली जे आहे ना एंट्रन्सच्या इथे तिकडे सुद्धा छान मस्त असं लॉन आहे, गार्डन मस्त आहे. तिथे सुद्धा फोटोज काढण्यासाठी खूप छान छान असे प्लेसेस आहेत. तिथे आम्ही फोटोज तर काढूच आणि तुम्हाला सुद्धा दाखवते मी फोटोज. सो चला आता हे जे आर्ट आहे हे मी तुम्हाला बॅक कॅमेराने सुद्धा दाखवते. आणि येस, अजून एक सांगायचं राहिलं ते म्हणजे असं की इथे आपलं बॉलिवूड जे सॉन्ग आहे, बादशाह पिक्चरमधलं शाहरुख खानचं जे सॉन्ग आहे ना, मोहब्बत की नहीं है मोहब्बत हो गई है, ते सॉन्ग इथे शूट झालेलं आहे. सो त्या सॉन्गची छोटीशी क्लिप मी इथे ॲड करायलाच आपल्या व्हिडिओमध्ये.
अब डरना भी क्या ओ ओ.
आणि चला आता इथे थोडेफार फोटोज वगैरे क्लिक करतो आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.